नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आवाज जनतेचा जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी जनतेचा जो कौल आहे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम प्रबंधभूमी न्यूज चॅनल करत आहे. याच पद्धतीने गावोगावी भेट देत असताना आपण ज्यावेळी रावळगाव गावामध्ये आलो तेव्हा या ठिकाणी खंडेराव महाराजांचं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये या ठिकाणी महादेवांची मूर्तीची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. हे संपूर्ण भाविक भक्त त्या ठिकाणी महादेवाचे पूजा अर्चना करत होते, पण आम्ही त्यांना विनंती केली की आम्हाला या ठिकाणी रिपोर्ट करायचं आहे, आपल्या भावना आम्हाला जाणून घ्यायच्या आहेत, आपल्या भावना आम्हाला प्रबंधभूमीच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. त्यांनी नक्कीच आपल्याला वेळ दिलेला आहे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत, संवाद साधणार आहोत. दादा नमस्ते, प्रबंधभूमीमध्ये आपलं स्वागत. आज या ठिकाणी लोकसभा निवडणुकीचे वारं संपूर्ण परिसरात आता वाहू लागलेला आहे. देशाच्या पंतप्रधानपदी आपल्याला नरेंद्र मोदी हवेत की राहुल गांधी, काय सांगू शकता?
नरेंद्र मोदीजी.
काय कारण?
त्यांनी सर्वसामान्यांपर्यंत जे डिजिटल इंडियाचे जे माध्यम आहे ते पोचवलेले, त्यांच्या 36 योजनांच्या माध्यमातून जो आर्थिक साक्षर पाहिजे महिलांना, तरुणांना, वृद्धांना जे आर्थिक ज्ञान आहे ते जनधन योजनेच्या माध्यमातून, आयुष्यमान भारत असे भरपूरच काही योजना आहे, आदिवासी योजना यांच्या मार्फत लोकांपर्यंत शेवटपर्यंत पोचलेले आणि म्हणून आम्हाला वाटतंय की परत नरेंद्र मोदीजी हे पंतप्रधान हवे.
नक्कीच. या ठिकाणी आपण धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये आपलं गाव येत असतं. या ठिकाणी भाजपातर्फे डॉक्टर सुभाष भामरे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि काँग्रेसतर्फे डॉक्टर शोभा बच्छाव यांना. काय वाटतं, काय या संदर्भात?
आम्हाला डॉक्टर सुभाषजी भामरे पाहिजे. त्यांनी माळमाथ्यावरती जलजीवन योजना आणि दोन सातमाने आमच्या गावापर्यंत, सातमाने रावळगाव तिथपर्यंत पाण्याचा हरणबारी कालवा, तिकडं तळवाडे भामेर वगैरे तिकडं पण हरणबारीचा उजवा डावा कालव्याचा चांगल्या पद्धतीने पाठपुरावा करून ते काम पण चालू केलेले आणि त्यांच्या माध्यमातून गावागावात शेड असेल किंवा काही सामाजिक उपक्रम असतील त्या ठिकाणी त्यांचे चांगल्या पद्धतीने योगदान आहे. म्हणूनच आम्हाला परत एकदा सुभाषजी भामरे पाहिजे आम्हाला.
नक्कीच. यावेळेस तिसरी वेळेस डॉक्टर सुभाष भामरे यांना उमेदवारी मिळते आहे. विजयाची हॅट्रिक मारतील सुभाष बाबा?
100% विजयाचे हॅट्रिक मारतील, कारण की जे मोदीजींचे आशीर्वाद सगळ्यात की वृद्धांना बँक माहिती नव्हतं, महिलांना बँक माहिती नव्हतं, मोदीजींनी महिलांना बचत गटाच्या माध्यमातून जो अनुदान निधी असतो, त्यांना फिरता निधी असतो, तो पण मंजूर केलेला आहे त्यांनी, काहीतरी कोटीच्या माध्यमातून दिलेला आहे. महिलांना बचत गटाच्या माध्यमातून आर्थिक साक्षर करणं, राजकारणी कोणी असू द्या पण मोदीजी वेगळे राजकारणी आहे. महिलांना स्वतःच्या पायावरती उभं करण्यासाठी मोदीजींची जी नीती आहे ती परिपूर्ण आणि आर्थिक स्वयंपूर्ण महिला वर्ग जे आता झालेले तो 100% बरोबर आहे. आणि त्याच्या माध्यमातून जे मोदीजींच्या आशीर्वादाने जे पण उमेदवार आमच्यापर्यंत पोहोचणार आहे त्यांनी आम्ही 100% विजयी करू.
नक्कीच या ठिकाणी मोदींच्या कार्य आणि कर्तृत्वामुळे या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांना आम्ही विजय करू असं म्हणणं आहे. दादा, काय सांगाल, या ठिकाणी लोकसभेची निवडणूक सुरू आहे, कोणाकडे कौल जातोय आपला?
भारतीय जनता पार्टीकडे.
भारतीय जनता पार्टीकडे. देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी हवे आपल्याला, कारण काय?
नरेंद्र मोदी. कारण नरेंद्र मोदींनी भरपूर योजना केल्या आहेत, उज्ज्वला गॅस वगैरे, इतर महिलांना भरपूर योजना केल्या आहेत, त्यामुळे नरेंद्र मोदीच हवे.
या ठिकाणी धुळे मतदारसंघातून भाजपातर्फे डॉक्टर सुभाष बाबा भामरे उमेदवार आहेत.
सुभाष भामरे विजय होतील असा आमचा दावा आहे.
नक्कीच तिसरी वेळेस देखील आपण सुभाष बाबा भामरे यांना निवडणूक
निवडणूक विजय करू.
नक्कीच या ठिकाणी डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना आम्ही तिसऱ्या वेळेस विजयी करून देऊ असे या नागरिकांचे या ठिकाणी म्हणणे आहे. दादा, काय सांगाल, आपल्या रावळगाव आणि परिसरात काय काय आढावा सांगू शकता?
आमचा रावळगावात खूप चांगला आढावा आहे आणि सुभाष बाबांना कमीत कमी 70% मतदान होईल ही आम्ही गावी देतो आणि 3-4 लाखाच्या लीडनी सुभाष बाबा भामरे निवडून येतील. गावागावात बाबांचं इतकं वातावरण चांगलं आहे, इथे विरोधकच राहिलेलं नाही. मूळ मुद्दा म्हणजे विरोधकांचा काही विषयच नाही राहिला आहे. काँग्रेस वगैरे कोणी काही राहिलेलंच नाही बाबांच्या विरोधात. आत्तापर्यंत काँग्रेसला उमेदवारच मिळत नव्हता, त्यांनी आयात केला उमेदवार, तो कसा तरी आयात केला, नाही तर ती पण गॅरंटी नव्हती काँग्रेसला उमेदवार मिळण्याची.
आता उमेदवार मिळालेले आहे, डॉक्टर शोभाताई बच्छाव उमेदवार आहेत.
हो आहे, विचारा लोकांना, शोभाताई बच्छाव कधी बघितली का? काँग्रेसचे कोणी नेते बघितले का गावात? रावळगाव काँग्रेसचा काही विषयच नाही राहिलेला आहे. इथे फक्त आपला <clears throat> Narendra Modi साहेबांचा जय जयकार होणार आहे. आणि कारण हिंदू धर्म इतका जागृत केला एवढ्या 9 वर्षात, हा कोणीच केला नाही. <clears throat> नाही तर आता इतके बिकट परिस्थिती राहिली असती धर्माबद्दल <clears throat> लोकांना, म्हणजे गावागावात भांडणी वगैरे काँग्रेसचं हेच काम होतं, बाकीचं काहीच काम नव्हतं काँग्रेसचं.
नक्कीच राम मंदिर आणि त्या संदर्भात काय सांगाल?
राम मंदिरासंदर्भात तर 500 वर्ष झाले कोणीच केलं नसतं, ते मोदी साहेबांनी आज करून दाखवलं.
त्याच्यामुळे सर्वांना आनंदच झाला राम मंदिराबद्दल. आणि गावागावात आता महादेव पिंडची स्थापना होती, कोणामुळे होती? नरेंद्र मोदी साहेबांमुळेच होती. नाही तर काँग्रेसच्या काळात जर काही करायला गेलं तर कोणी पण मध्ये यायचं, परवानगी मिळणार नाही मंदिरांसाठी, काही पण मध्ये आडकाठी घालायची. आणि धार्मिकतेच्या मुद्द्यावर तर काही विषयच नव्हता काँग्रेसच्या काळात.
धार्मिकतेच्या मुद्द्यावर काही विशेष नव्हता. दादा, काय सांगू शकता या लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती डॉक्टर सुभाष भामरे की डॉक्टर शोभा बच्छाव?
सुभाष भामरे डॉक्टर.
का बरं सुभाष भामरेच का?
कारण मोदी साहेबांचं कामच उत्कृष्ट आहे, त्याच्यामुळे काही पर्यायच नाही त्याला.
अच्छा. सुभाष बाबा भामरे हे तिसरी वेळेस उमेदवारी करतायत, तरी आपण त्यांनाच विजय करून देणार.
हो, बरोबर आहे. हो, सगळ्यांची इच्छा आहे की मोदी साहेबांनी वरती पंतप्रधानपदी बसावं, त्याच्यामुळे खाली कोणताही उमेदवार असला तरी बिन BJPच होणार, काही पर्याय.
अबकी बार 400 पार होणारच आहे, ते काही विषयच नाही. आणि सुभाष बाबा हॅट्रिक करणारच, ही 100% गॅरंटी.
सुभाष बाबा भामरे हे हॅट्रिक करणार हे 100% गॅरंटी. आता या ठिकाणी अजून काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगाल?
सुभाष बाबांनी फक्त आम्हाला एक भेट द्यावा आहे, बस आमच्यांचा विजय समजून घ्यायचं त्यांनी, फक्त आम्हाला भेट द्यावा त्यांनी एक, बस.
तिसरी वेळेस देखील आपण बाबांना निवडून देणार
हो, 100% काही विषयच नाही, 100%.
आणि देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी हवे आपल्याला.
बापरे, काही सांगायचंच काम नाही.
राहुल गांधी का नाही किंवा इतर कोणी का नाही?
काय काही कोणाचा विषय नाही ना, ते तर देवच आहे मोदी साहेब, तर काही विषय नाही ना मोदी साहेबांचा. आतापर्यंत तर ते खूपच कार्यकर्ते खूपच काही केलं होतं, पण आता वेगळं झालं आता त्यांच्या कारकिर्दीत. आम्हाला बी आनंद नाही, पण बाबांनी एक टाईम आम्हाला भेट द्यायला यावा एवढी अपेक्षा आहे.
बाबांनी या ठिकाणी यावं, भेट द्यावी, कार्यकर्त्यांशी संवाद साधावा, या कार्यकर्त्यांची या ठिकाणी इच्छा आहे. अजून बाकी कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, शिवभक्त या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. दादा, काय सांगाल, लोकसभेच्या दृष्टिकोनातून आपला हा धुळे लोकसभा मतदारसंघ येतोय आणि या ठिकाणी भाजपाने डॉक्टर बाबा भामरे यांना उमेदवारी दिलेली आहे, तर शोभा बच्छाव यांना काँग्रेसने उमेदवारी दिलेली आहे.
रावळगावात सुभाष भामरे यांच्याविषयी सांगणं झालं तर रावळगावात रुळबन योजना म्हणजे गल्लीत इतकी गटरीची दूर अवस्था होती, ग्रामपंचायतीकडनं कुठलंही काम झालं नाही. मी पण सदस्य आहे, माझी मिसेस सदस्य ग्रामपंचायत, इथं कुठल्याही पद्धतीचे काम होत नव्हते. पण रुळबन योजना बाबांनी जी मंजूर करून आणली त्या रुळबन योजनेचे पूर्ण गावात कामं चालू आहेत, चांगले कामं झालेले. जल जीवन मिशन असेल, भरपूर कामं चांगल्या पद्धतीने कामं होत आहेत आणि ह्या कामांमुळेच सुभाष बाबा नव्हे तर मोदी साहेबांसाठी हे काम आम्ही करणारच आहोत.
डॉक्टर तुषार बाबा डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना तिसरी वेळेस तुम्ही निवडून देणार?
हो, तिसरी वेळेस नाही, अजून पुढच्या पंचवार्षिकला उभे राहिले तरी निवडून देऊ.
फक्त मोदी साहेबांसाठी.
नक्कीच फक्त मोदी साहेबांसाठी या ठिकाणी आम्ही डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना निवडून देऊ आणि येणाऱ्या काळात देखील सुभाष बाबा भामरे यांच्यासोबत उभे राहू असे या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी पाहिजे, राहुल गांधी पाहिजे का इतर कोणी पाहिजे?
मोदी मोदी मोदी.
का बरं मोदीच का बरं?
मोदी साहेबने असे कामं केले की शेतकऱ्यांना डायरेक्ट आहे ना 6-6 हजार रुपये, 2-2 हजार रुपये हे एकदम व्यवस्थित कामं करतोय.
अकाउंटला येतात डायरेक्ट,
अकाउंटला बिन सांगायचे येतात.
अच्छा,
चोरी होत नाही, काही नाही त्याच्यात.
इतके चोरी नाही, लबाडी नाही, कोणाची नाही, काही जी बी येते डायरेक्ट गोष्ट ती डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात पडते.
विकास कामं
एकदम भरपूर कामं चालू आहेत. जे चाळींचे कामं, ज्या शेतकऱ्याला जी वस्तू लागते ती 100% मिळते तिथून.
अच्छा, असं म्हणतायत की शेतकरी वर्ग नाराज आहे मोदी साहेबांवर.
हो. नाही नाही, नाराज काय आहे? विरुद्ध बोलणारच आहे, नाराज बोलणारच आहे. आता मी विरोधात गेलो म्हणजे मी नाराज म्हणणारच आहे. आतापर्यंत एवढं मोदी सरकारचं खाली हे कोणी सांगतं का? हो, पण असं सांगतातच, मग कोणी सांगणार? मी सुद्धा म्हणणार, मी जर वर्षाला 12,000 घेतो पण मी सुद्धा म्हणणार मग मोदीने काहीच दिलं नाही, असं होऊन जातं.
म्हणजे येणाऱ्या काळात देखील आता या पंचवार्षिकला नरेंद्र मोदी पंतप्रधान राहतील
100%, 101%.
आणि धुळे मतदारसंघामध्ये
सुभाष बाबा 100% येणार म्हणजे येणार. आजच सुभाष बाबा गुलाल टाकून द्यायचा.
अच्छा, डॉक्टर सुभाष बाबा बाबा यांनी गुलाल टाकून द्यावे असे या कार्यकर्त्यांची मागणी आहे.
अब की बार, अब की बार, अब की बार.
मोदी सरकार, मोदी सरकार.
याच प्रकारे इतर गावात देखील जाणार आहोत आपण, भेटीगाठी घेणार आहोत आणि त्याच पद्धतीने जनतेचा आवाज जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत. त्याच पद्धतीने पुढील गावाला आपण भेटी देणार आहोत, त्यांचे ग्राउंड रिपोर्ट आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पुढील अपडेट, पुढील माहिती आणि पुढील गावातील ग्राउंड रिपोर्ट बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मुख्य संपादक विशाल गोसावी, मालेगाव.